कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. टाक साहब आगे बढ़ो, टाक साहब आगे बढ़ो, प्रशासन की दादागिरी प्रशासन की दादागिरी
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी।
देशभर सफाई कर्मचारियों की न्यायिक लड़ाई लड़ने वाली अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस की तरफ से उल्हासनगर में फिर से एक बार सफाई कर्मचारियों की मांगों को लेकर उग्र आंदोलन किया गया। इस वक्त कामगार संगठना के अध्यक्ष चरण सिंह टाक इनके नेतृत्व में उल्हासनगर महानगर पालिका के मुख्य प्रवेश द्वार पर कर्मचारियों ने अपनी मांगों को लेकर जोरदार नारेबाजी की।
कामगार एकजुटीचा, टाक साहब आगे बढ़ो, टाक साहब आगे बढ़ो, प्रशासन की दादागिरी प्रशासन की दादागिरी
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी।
सफाई कर्मचारियों की पदोन्नति, उनके वारसा हक, उन पर हुए अत्याचार, लाड पागे समिति के मार्गदर्शक नियम, इनका अमल, इन मांगों को लेकर चरण सिंह टाक इन्होंने प्रशासन पर गंभीर आरोप लगाए।
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जे काय अधिकारी आलेले आहेत, या लोकांना शासनाचे जे काय GR आहे, शासनाचे जे काय शासकीय निर्णय आहे, त्याची कवडी मात्र ही गंध नाही आहे. शासन त्या GRच्या अंमलबजावणीच्यासाठी राज्यातील सर्व सफाई कामगारांच्या हितासाठी वेळोवेळी GR काढत आहे. आमच्या इथे जे वारस हक्काचे जे केसेस होत्या ते गेल्या यांनी 4 वर्ष आमच्या लोकांना लटकून ठेवलं आहे. आता काही मागचे आयुक्त गेले त्यावेळेस आम्ही त्यांच्या मागे लागून काही लोकांची आम्ही ऑर्डर काढून घेतली. आता आमची मागणी आहे की ज्या तारखेला त्यांना 30 दिवस झाले होते त्या 30 दिवसाच्या नंतर जेवढा पिरियड आहे तेवढ्या सर्व पिरियडच्या 4 वर्षाचा आम्हाला भरपगारी पगार त्या लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि ज्यांची ऑर्डर आता झालेली नाही आहे त्याही लोकांना लवकरात लवकर त्यांनी ऑर्डर दिली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे की जे शैक्षणिक पात्र आहे ते लाड आणि पागे समितीच्या अनुषंगाने त्यांना लिपिक किंवा त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना पदं दिली पाहिजे. परंतु काही कारण नसताना या जातीवादी या महानगरपालिकेचे आयुक्तांनी व त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी हे आमची जी काय शासनाचे जे आदेश आहे त्या आदेशाच्याही ते लोक उल्लंघन करतायत. मागच्या वेळेसही आम्ही मोर्चा काढणार होतो, त्यांनी आम्हाला बोलवला, आम्ही त्यांचा मान ठेवला आणि आम्ही तर आमचे जे लोक आहेत ते एकूण 1000 लोक आहेत. आज काही लोक त्यांनी ते PM येणार आहे म्हणून तिथे त्यांनी पाठवलेले आहेत. काही लोक जे आहेत ते कामाच्या सोयीच्या प्रमाणे इथे आलेले आहेत. काही लोक आता रस्त्यामध्ये आहेत, येऊ लागलेत. म्हणजे सफाई कामगार हे 100% 10 तारखेपर्यंत जर यांनी आमच्या लोकांचा विचार केला नाही तर 10च्या नंतर कडकडीत काम बंद आंदोलनाची आम्ही नोटीस दिलेली आहे, ते आम्ही करणार. वारस हक्काचा प्रश्न आहे, मालकी हक्काच्या घरांचा प्रश्न आहे, पदोन्नतीचा प्रश्न आहे, RR मध्ये बदल करण्याचा प्रश्न आहे आणि असे अनेक प्रश्न आहेत की आता पदोन्नती, आता मुकादमांची 8 ते 10 रिक्त जागा आहेत, त्यांना पदोन्नती दिली पाहिजे. लिपिकची जेवढी ऑर्डर आता बाकी आहे ती शासकीय आदेशानुसार आता 24/2/2023ला एक आदेश निर्गमित झाला. त्या आदेशामध्ये त्यांनी सांगितलं का जो सफाई कामगार रिटायर होतो त्यांचे मुलं शैक्षणिक पात्रतेमध्ये असेल तर त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना लिपिकच्या पदावर घेण्यात यावं. काही कारण नसताना या लोकांनी खेळी लावलेली आहे. कल्याण डोंबिवलीला ती ऑर्डर निघाली व भिवंडीला निघते, इचलकरंजीला निघते, सोलापूरला निघते, पुण्याला निघते, पिंपरी चिंचवडला निघते. मग या लोकांना एवढी मस्ती काय? जे शासनाचे जे आदेश आहे त्याचीही अवहेलना करतात. म्हणून आमची मागणी, मी एक पत्र दिलं आहे UD सेक्रेटरींना, या लोकांवर शिस्तभंगाची कारवाई करावी.
कर्मचारियों के उग्र आंदोलन को देखकर उल्हासनगर महानगर पालिका के आयुक्त विकास ढाक ने इन्होंने कर्मचारियों के शिष्टमंडल से चर्चा की और जल्द ही इन मामलों को सुलझाने का वादा किया।